महानगरपालिका प्रशासनाकडून शहरात अनियमित पाणी पुरवठा करत असल्याने पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. जोपर्यंत नियमित पाणी पुरवठा करत नाही तोपर्यंत टॅक्स भरणार नसल्याची घोषणा देत काँग्रेस पक्षाच्या वतीने पाण्यासाठी महानगरपालिका मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय.
शहरातील पाणी प्रश्न गंभीर बनत असून यावर आता अनेक पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू झालंय. गुरुवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपा मुख्यालयातील प्रवेशद्वारासमोर निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात पक्षाच्या वतीने तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. आंदोलकांनी हातात कळशी हंडा घेऊन पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर टॅक्स नाही, सरकार आणि मनपा प्रशासनाचा निषेध असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक आणि पोस्टर घेऊन प्रशासनाविरोधात जोरदार निदर्शने केली. महानगरपालिकेत गेल्या अठ्ठावीस वर्षापासून युतीची सत्ता असून सुद्धा हे लोक शहरात मुबलक पाणी देऊ शकत नाही, तर उलट पाण्यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेता आत्ताचे मुख्यमंत्री यांनी मनपावर मोर्चा आणत तीव्र आंदोलन केलं होतं. आता त्यांचं सरकार असून सुद्धा पाणी पुरवठा योजना पूर्ण होत नाही, म्हणून याला जबाबदार युती सरकार असून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि मनपा प्रशासनाला इशारा देण्यासाठी आंदोलन करण्यात येत असल्याचं मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलंय.
गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याचा हा प्रचंड प्रमाणात मोठा विषय आहे. छत्रपती संभाजीनगर पाण्यासंदर्भात मोठं राजकारण केलं जातं आणि या छत्रपती संभाजीनगरच्या सर्व जनतेला माहिती आहे. मात्र या राजकारणामुळे आज शहरातील जनता, सामान्य जनता पाण्यासाठी त्रस्त आहे. या महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी चोरून टँकर विकले जातात, मात्र सामान्य जनतेला पाणी मिळत नाही. आपल्याला माहिती आहे, सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही हंडा आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं होतं आणि त्यावेळेस महानगरपालिकेच्या आयुक्त आदरणीय आम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी आम्ही डिसेंबर महिन्यापासून छत्रपती संभाजीनगरला दर दुसऱ्या दिवशी पाणी देऊ आणि मीटरही लावू आणि आम्हाला ती आठ त्यांची मान्य होती. मात्र आपण बघताय की घरोघर अकरा अकरा दहा दहा दिवस पाणी नाही, जनता त्रस्त झालेली आहे आणि हा मोठा प्रचंड मोठा या ठिकाणी विषय आहे आणि याला सॉल्व्ह करण्यासाठी वारंवार काँग्रेस पक्ष या ठिकाणी आंदोलन करत असतो. आता जर या ठिकाणी नागरिकांना वेळेवर पाणी मिळालं नाही तर तीव्र आंदोलन यानंतरही आम्ही मोठ्या प्रमाणात करत राहणार आहोत आणि याचा सर्व जे काही जबाबदार असेल ही महानगरपालिका असणार आहे.
हिंदी मराठी बोलो ना, कौन सा बोलो? हिंदी. आज शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से ये महानगर पालिका पे प्रशासन के ऊपर हल्ला बोल पानी के वास्ते आंदोलन हम शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से कर रहे हैं, क्योंकि हमने अब हमारी मांगनी, हमारी डिमांड है नो वाटर नो टैक्स, पाणी नाही कर नाही. जोपर्यंत या प्रशासन या शहरवासियांना रोज पाणी देत नाही तोपर्यंत महानगरपालिका आम्हाला पाणी देत नाही तोपर्यंत या शहरातील नागरिकांनी या महानगरपालिकेचा टॅक्स भरू नये. जर कोणी तुम्हाला महानगरपालिकेचे अधिकारी दादागिरी करत असेल तर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी तुमच्या सर्व तुमच्या तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी आंदोलन करेल. कारण या या इथे युतीची सरकार अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस वर्षापासून आहे. त्यांनी महानगरपालिकेला या शहराला पाणी देण्यात अपयश ठरलेले आहे. त्यांना अधिकार नाही इथे फिरायचा. येणाऱ्या महानगरपालिकामध्ये आपल्या माध्यमातून मला जनतेला विनंती करायची आहे, यांना वाडा वाडामध्ये फिरू देऊ नका. कारण हे हेच आहे आपले पाणी चोरणारे युतीचे नेतेगण आणि येणाऱ्या महानगरपालिकामध्ये यांना वाडा वाडात फिरू नका फिरू देऊ नका. त्यांनी आपल्या आता माता भगिनी रस्त्यावर हंडा घेऊन फिरत आहे. हे आपल्या शर्माची बात बाब आहे. हे यांना नेत्यांना विसर विसर पडलेला आहे. कारण हे आपल्या अलिशान गाड्यामध्ये फिरत आहे, पण पाण्यासाठी कोणी बोलायला तयार नाहीये. हे प्रशासन इथे हिटलरशाही करत आहे. सरकार कुठे देवेंद्र फडणवीस बैलगाडीमधून मोर्चा काढला होता, विरोधी पक्षामध्ये होते, त्यांनी त्यांनी सांगितलं होतं की या शहराला पाणी देऊ. आता सत्तेमध्ये आले तर पाणी कुठे आहे? आज अठ्ठावीस वर्ष झाले आमचा पाणीचा प्रश्न या सरकारने आतापर्यंत सोडलेला नाही. शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आपल्याला मागणी करत आहे, जोपर्यंत आपण पाणी देणार नाही तोपर्यंत शहरवासी टॅक्स भरणार नाही. आपण रोज पाणी द्या आम्हाला, आम्ही आपल्याला टॅक्स आपल्या घरी आणून देऊ, या महानगरपालिकेमध्ये जमा करू, एवढं सांगतो. आणि आता आज आमच्या शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे पूर्ण पदाधिकारी, फ्रंटल सेल विभागाचे सर्व अध्यक्ष इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. धन्यवाद.